108 रुग्णवाहिकेमध्ये घेतला एका गोंडस मुलीने जन्म. सांगली जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांची माहिती. 1 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी 108 रुग्णवाहिका भोसे, जिल्हा सांगली येथील कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयातून एका गर्भवती महिलेस तात्काळ उपचारासाठी पुढे सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे रेफर केल्याने कॉल आला. आपली भोसेची 108 रुग्णवाहिका तातडीने बेस लोकेशनवरून निघाली व तातडीने उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ येथे पोहोचली. रुग्णवाहिकेतील डॉक्टर पायल उपाध्याय यांनी पेशंटला तपासले असता त्यांचे असे लक्षात आले की रुग्णाला ज्या कळा येत आहेत त्या प्रसूतीच्या आहेत व त्या रुग्णालयापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. म्हणून 108 रुग्णवाहिकेतील डॉक्टर पायल उपाध्याय यांनी गर्भवती महिलेच्या कुटुंबातील लोकांना पूर्वकल्पना दिली व त्या महिलेची प्रसूती अलकुड एम येथे करण्याचा निर्णय घेतला. दुपारी 4 वाजून 47 मिनिटांनी त्या गर्भवती महिलेने एका गोंडस मुलीला जन्म दिला. त्यानंतर डॉक्टर पायल उपाध्याय यांनी आईला व बाळाला तपासले. त्यानंतर रुग्णवाहिका चालक हनुमंत कांबळे व डॉक्टर पायल उपाध्याय यांनी पुढील उपचारासाठी आई व बाळ दोघांना सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे दाखल केले. आजपर्यंत सांगली जिल्ह्यात 1069 महिलांची प्रसूती 108 रुग्णवाहिकेमध्ये झाली असून त्याबद्दल 108 रुग्णवाहिकेचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत असल्याची माहिती सांगली जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांनी दिली.